Preview.
शहरातील अनधिकृत भाजी मंडई उठवणं, पार्किंग पट्टे मारणं, वापरात नसलेले आणि जीर्ण झालेले सार्वजनिक शौचालय पाडणं यांसह प्रलंबित प्रश्नांबाबत आणि घरफाळा भरायला येणाऱ्या करदात्यांसाठी वाढत्या उन्हाचा त्रास होऊ नये याकरिता मंडप घालणं, पिण्याच्या पाण्याची सोय, मागील बाकी जमा असून ती रक्कम चालू बिलात आली असल्यास तिथेच दुरुस्ती करून बिल भरून घेणं, सुसज्ज प्रशिक्षित अग्निशामक दल उपलब्ध करणं अशा अनेक प्रश्नांबाबत मुख्याधिकारी तथा नगरपालिका प्रशासक टीना गवळी यांनी मनसेचे शिष्टमंडळ नुकतंच भेटलंय. सदर शिष्टमंडळानं मनसेचे kolhapur जिल्हा उपाध्यक्ष कामगार सेनेचे कार्यकारिणी सदस्य भगवंत जांभळे यांच्या नेतृत्वाखाली भेटले. या बैठकीत झालेल्या सविस्तरपणे चर्चेअंती मंडप घालणे आणि पिण्याच्या पाण्याची सोय करणं, बिल दुरुस्ती तिथंच करून देणं, शहरात पार्किंग पट्टे मारणे तात्काळ करू आणि इतर प्रश्नांबाबत लवकरच बैठक घेऊन सकारात्मक मार्ग काढण्यात येईल असं आश्वासन प्रशासक श्रीमती टीना गवळी यांनी शिष्टमंडळाला दिले. शिष्टमंडळामध्ये शिरोळ तालुका अध्यक्ष कुमार पुदाले, शहर अध्यक्ष लखन भिसे, ग्रामपंचायत सदस्य तालुका उपाध्यक्ष रोहित लोहार, स्वयंरोजगार तालुका संघटक चंद्रकांत शिंदे, शहर संघटक योगेश चव्हाण, उपसंघटक सुमंत रत्नपारखे, विजय साळुंके, विद्यार्थी सेना शहराध्यक्ष अनुप दाईंगडे, महिला आघाडीच्या रुपालीताई देसाई, बस्तवाड शाखा अध्यक्ष बाळासाहेब नाईक, महाराष्ट्र सैनिक जगदीश पाटील, महेश माने, विनायक नांदेडकर इत्यादी उपस्थित होते.